एसटीचे भाडे वाढ करून सरकारचे सामान्य जनतेला वेठीस धरण्याचे काम, खासदार संजय देशमुख. एसटी भाडेवाढ विरोधात ठाकरे गटाच्या चक्काजाम आंदोलन. खासदार संजय देशमुखांनी रस्त्यावर उतरून सरकारचा केला निषेध. एसटी भाडे दरवाढ करून सामान्य जनतेला वेठीस धरण्याचे काम सरकार करीत आहे. तोट्यात चाललेली एसटी अनेक सवलतीच्या माध्यमातून आणखी तोट्यात आणली. एसटी भाडे दरवाढ करून सामान्य जनतेकडून पैसे वसूल करण्याचे षडयंत्र सरकार करीत आहे. या दरवाढीचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने जाहीर निषेध करतो. एक तरुण मला भेटला व बोलला की आम्हाला एस टीमध्ये आठ आठ महिन्याच्या ऑर्डर आम्हाला दहा दहा हजार रुपये महिन्याने दिल्या व आता आम्हाला त्यापासून कमी करत आहे. मी म्हटलं, हे भूलथाप देणारं सरकार मतदान घेण्यासाठी ऑर्डर काढल्या असून आता तुम्ही घरी बसा व पुढील निवडणुकीत पुन्हा अशा ऑर्डर निघतील तोपर्यंत वाट बघा. असे हे सरकार गरीब, बेरोजगार युवक व सामान्य नागरिकांची पिळवणूक करीत आहे. इतर राज्यापेक्षा आपल्या महाराष्ट्रात सर्वाधिक टॅक्स वसूल होत आहे. त्यामुळे श्रीमंत लोक देश सोडून विदेशात जात आहे. एस टीची ही झालेली दरवाढ सरकारने एक महिन्यात कमी केली नाही तर यवतमाळ वाशिम तालुक्यासह गावोगावात एस टी दरवाढीच्या विरोधात रस्त्यावर उतरून ठिकठिकाणी आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा यावेळी यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय देशमुख यांनी व्यक्त केला. राज्य महामंडळाने एस टी बस तिकीटमध्ये पंधरा टक्क्याने वा दरवाढ केली. त्याचा फटका सर्वसामान्य प्रवाशांना बसत आहे. आधीच महागाई, बेरोजगारीने त्रस्त असलेल्या जनतेला एस टीच्या दरवाढीचा भुर्दंड सोसावा लागत आहे. राज्य सरकारने घेतलेल्या दरवाढ निर्णयाच्या निषेधार्थ यवतमाळ व वाशिम जिल्ह्याचे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय देशमुख यांच्या नेतृत्वात दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता दिग्रस येथील बसस्थानकासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी खासदार संजय देशमुख यांनी राज्य सरकारच्या विविध धोरणाच्या विरोधात जोरदार टीका केली. तसेच सरकारने एक महिन्यात दरवाढ निर्णय रद्द न केल्यास संपूर्ण राज्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन केल्या जाणार असल्याचे यवतमाळ व वाशिम जिल्ह्याचे खासदार संजय देशमुख म्हणाले. ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आलेल्या चक्काजाम आंदोलनामुळे काही तास वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक शिवानंद वानखडे यांच्या वतीने पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या आंदोलनात खासदार संजय देशमुख, सतीश तायडे, पूनम पटेल, रुस्तम पप्पूवाले, राहुल देशपांडे, संजय दुद्दलवार, अजिंक्य मात्रे, केतन रत्नपारखे, ॲडव्होकेट सुधाकर जाधव, सखाराम टुंडुलवार, रवींद्र अरगडे, दीपक वानखडे, रवी काडे, अमर नरोडे, प्रभाकर जाधव, सज्जू पैलवान, विशाल देशमुख, तेजस गावंडे, नितीन इंगोले, रामकृष्ण इंगोले, गजानन हाळके, आसिफ बंगाली, प्रज्योत आरगडे, विष्णू नेवारे, अब्दुल एजाज, नकुल पाटील आदी कार्यकर्ते चक्काजाम आंदोलनात सहभागी होते.